श्री गुरुचरित्र अध्याय - 51. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी. मागे कथा सांगितली आम्हासी. म्लेंछ राजाने श्री गुरुसी नेले होते नगरासी. तेथून आले गाणगा भुवना. पुढील कथा निरूपणा करुणा वचन अमृतगणा. श्री गुरुचरित्र आद्यंत सिद्ध म्हणे एकवत्सा कथा असे अतिविशेषा. ऐकता जाती सकळ दोषा. चिंतिले काम्य पाविजे. राजाची भेटी घेऊन या श्री गुरु आले गाणगा भुवनी. योजना करीते आपल्या मनी गोप्य राहावे म्हणून या भक्तजन बोळवीत. चिंता करीत अति बहुत श्री गुरु त्यासे संभोगित. राहावी ती अतिप्रीती दुःख करीती सकळ जन. लागता ती श्री गुरुचरण Swami आमते सोडून केवी जाता यती राया ऐसे नाना परी विनविती. हसते झाले श्री गुरुमूर्ती संभोगिती अतिप्रीती. न करावी चिंता म्हणून आम्ही असितो याची ग्रामी. नित्य स्नान अमराजा संगमी वसो मठी सदा प्रेमी. गोप्य रूपे अवधारा जे भक्त असती माझ्या प्रेमी त्यासी प्रत्यक्ष दिसो आम्ही. लौकिक मते अविद्या धर्मी जातो श्रीशैल यात्रेसी. प्राप्त स्नान कृष्ण तीरी पंचनदी संगम औदुंबरी अनुष्ठान बिंदू क्षेत्री माध्यान्ही येतो भीमा तटी. संगमी स्नान करून या पूजा घेऊ मठी निर्गुणी चिंतन करा अंतकरणी म्हणून या सांगती प्रीती करे जे जन भक्ती करीती त्यावरी आमुचे अतिप्रीती मन कामना पावे त्वरित. ध्रुव वाक्य असे आमुचे कल्पवृक्षाते पूजन यावे आमुचे जेथ स्नान पादुका ठेविती निर्गुण पूजा करावी मनोभावे संतोषी आम्हा प्रती त्रिकाळ करावी आरती भक्तजन जे इच्छिती ते त्वरित पावे परियेसी ऐसे सांगती तयासी निघाले Swami श्री पर्वतासी. भक्त परतोनी मठासी आले चिंतित मनात चिंतित निगती मठात तेथे दिसती श्री गुरुनाथ लोक झाले विस्मित. म्हणती वस्तू त्रिमूर्ती दृष्टांत दाखवून भक्तांसी पातले आपण श्री पर्वतासी पाताळ गंगा तीरासी राहिले Swami परियेसा शिष्यांते निरोपिती अवधारा. पुष्पाचे आसन त्वरित करा जाणे असे पैल तीरा एकम व्हावे मल्लिकार्जुनी आसन केले अतिविचित्र घातले गंगेमध्ये पवित्र. श्री गुरु शिष्याशी सांगत जावे तुम्ही ग्रामाशी लौकिक मते आम्ही जातो ऐसे दृष्टांती दिसतो भक्तजना घरी वसतो निर्धार धरा मानसी. ऐसे भक्त संभोगुनी उठले श्री गुरु तेथुनी पुष्पासनी बैसुनी निरोप देती भक्तांसी कन्यागती बृहस्पतीसी बहुधान्य नाम संवत्सरेसी सूर्य चाले उत्तर दिंगतेसी संक्रांती कुंभ परियेसा शिशिर ऋतु माघ मासी असित पक्ष प्रतिपदेसी शुक्रवारी दिवशी श्री गुरु बैसले निजानंदी. श्री गुरु म्हणती शिष्यासी, जातो आम्ही निजमठासी, पावता खूण तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवू. येथील पुष्पे शेवंती घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती पूजा करावी अखंडित. लक्ष्मी वसो तुमच्या घरी. आणि सांगेन एक खूण गायनी करावे माझे स्मरण. त्यांचे घरी मी असे जाण गायनी प्रीती बहु मज नित्य जे गायन करीती त्यावरी माझी अतिप्रीती त्यांच्या घरी अखंडित. आपण असे अवधारा व्याधी नसती त्यांच्या घरी दारिद्र्य जाय त्वरित दुरी. पुत्रपौत्र श्रेयांकरी शतायुषी अवधार. ऐकती चरित्र माझे जरी अथवा वाचिती जन निरंतरी. लक्ष्मीराय त्यांच्या घरी संदेह न धरावा मानसी. ऐसे सांगून शिष्यांशी श्री गुरु झाले अदृश्यसी. चिंता करीती बहुवसी अवलोकिकाती गंगेत ऐसी चिंता करीती थोर तटाकी. आले नावे करतेही सांगती विचार. श्री गुरु आम्ही देखिले म्हणून शिष्यवर्गाचे मनोहर व्यवस्था सांगती नावे कर. होतो आम्ही पहिलं तीर तेथे देखिले मुनीश्वर. संन्यासी वेशदंड हाती नाम नरसिंह सरस्वती निरोप दिला आम्हा प्रती. तुम्हा सांगिजे म्हणून या भ्रांतपणे दुःख करिता. आम्ही देखिले दृष्टांत जाता होते श्री गुरुनाथ. सुवर्ण पादुका त्यांचे चरणी निरोप सांगितला तुम्हासी. जावे आपले स्थानासी सुखी असावे वंशोवंशी. माझी भक्ती करून या प्रसाद पुष्पे आलिया शिष्य घ्यावे काढून या. ऐसे आम्हा सांगून या श्री गुरु गेले अवधारा. इतुकी अवसरी प्रसाद पुष्पे आले चारी मुख्य शिष्य प्रीती करी काढून या घेती अवधारी. सिद्ध म्हणे नामधारका शिष्य बहुत गुरुनायका. गाणगापुरी असती एका शिष्य गेले आश्रमासी. कृष्ण बाळ सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाठविते झाले अतिप्रीती. आपण राहिलो समागमे गृहस्थ धर्मे शिष्य बहुत समस्त आपुले घरी नांदत. त्रिवर्ग आले त्रिपर्वता आपण होतो चौथा. साखरे नाम सायदेव कवीश्वर युग्म पूर्व नंदी नामा नरहरी देव पुष्पे घेतली चतुर्वर्गी. श्री गुरु प्रसाद घेऊन आले शिष्य चौघे जण. तेची पुष्प माझे पूजनी म्हणून या पुष्प दाखविले. धर्म अर्थ काम मोक्ष त्यासी साध्य होती प्रत्यक्ष महानंद उभय पक्ष. पुत्रपौत्री नांदती असे सिद्धी सांगितले. नामधारक संतोषले सकळ अभिष्ट लादले तात्कालिक अवधार. श्री गुरुचरित्र ऐकता लादली सकळ अभिष्टता या कारणे ऐका समजता. श्री गुरुचरित्र कामधेनू पुत्रपौत्री जासी चाड त्यासी हे कथा असे गोड. लक्ष्मी राहे अखंड श्रवण करी त्या घरी चतुर्विध पुरुषार्थ लादती श्रवणे परमार्थ. श्री नरसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षित त्यांचे वंशवंशी म्हणून या सरस्वती गंगाधर. श्रोत्या करी नमन कथा ऐका मनोहर.
सकळ भीष्ट लाभे तुम्हा. इति श्री गुरुचरितामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु निजानंद गमन नाम 51तम अध्याय. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री Swami समर्थ महाराज की जय.